तुम्ही देखील जिलेबी आणि समोसासारखे गोड आणि तेलकट पदार्थ खाताय का? तर थांबा, कारण ज्याप्रमाणे सिगारेटच्या पाकेटवर धोक्याचा इशारा असतो, त्याचप्रमाणे आता केंद्र सरकारने एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल उचलत सर्व केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या कार्यालयातील कॅन्टीनमध्ये तेलकट आणि गोड खाद्यपदार्थांवर संभाव्य आरोग्य धोका दर्शवणारा फलक लावण्याचे आदेश दिलेत. या निर्णयाचा उद्देश स्पष्ट आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेला लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि इतर जीवनशैलीशी संबंधित आजार यांपासून लोकांना सावध करणे आणि त्यांना निरोगी जीवनशैलीकडे वळवणे. यामध्ये समोसा, वडापाव, कचोरी, भजी, पिझ्झा, गुलाबजाम, कोल्ड्रिंक यांसारख्या लोकप्रिय पण आरोग्यास घातक ठरणाऱ्या पदार्थांचा समावेश आहे. मंत्रालयाच्या परिपत्रकात म्हटलंय की फलकावर केवळ चित्र न दाखवता त्या पदार्थात किती फॅट किंवा साखर आहे हेही स्पष्टपणे नमूद करावं. उदाहरणार्थ, एका वडापावमध्ये सुमारे 10 ग्रॅम फॅट असतो, एका समोसात 17 ग्रॅम फॅट असतो, 2 कचोरींमध्ये 10 ग्रॅम फॅट, 10 भजींमध्ये 14 ग्रॅम फॅट, एका गुलाबजाममध्ये 32 ग्रॅम साखर आणि एका कोल्ड्रिंकच्या ग्लासमध्ये तब्बल 32 ग्रॅम साखर असते. ही संख्या ऐकायला छोटी वाटत असली तरी ती दररोज शरीरात साचणाऱ्या अतिरिक्त कॅलरीज आणि फॅटचे प्रमाण वाढवते. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार सध्या भारतात सुमारे 7.7 कोटी लोकांना मधुमेह आहे आणि 2050 पर्यंत ही संख्या 44.9 कोटींपर्यंत जाऊ शकते असा इशारा दिलाय. शहरांमध्ये 5 पैकी 1 प्रौढ व्यक्ती लठ्ठ आहे आणि अनेक बालकांमध्येही लहान वयातच चुकीच्या आहारामुळे लठ्ठपणा, अस्वस्थता व मानसिक आरोग्याचे प्रश्न वाढू लागलेत. त्यामुळे सरकारने फिट इंडिया अभियानाचा भाग म्हणून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यामुळे सामान्य नागरिक त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयींबाबत अधिक सजग होतील असे आरोग्य मंत्रालयाचे म्हणणे आहे. ही केवळ नियमावली नाही तर आपल्या शरीरासाठी वेळेवर मिळालेला एक इशारा आहे. आता आपल्याला ठरवायचं आहे की चव महत्त्वाची की आरोग्य.